हो, दगडू अकरा वर्ष झाला याच याच महिन्यात जॅनमध्ये. येस.
हो, मला आठवतंय आपण त्यावेळेसही भेटलो होतो. त्या मुलाखती असतील, अ, त्या सगळ्या आठवणी तर
एकतर जानेवारी म्हटलं का मला जरा लकी आहे सर थोडंसं. माझं जॅन म्हटलं का मला सगळं माझे सगळे जे हिट सिनेमे आहेत म्हणजे बालक पालक, हा म्हणजे बालक पालक, Timepass, ताजा खबर आणि आता जॅन.
हो, वाह! हां. वाह!
बघा शेवटची डेट मिळाली आता एकतीस जॅन. फेबला गेलो असतो तर कदाचित आपल्याला चाललं नसतं. <laughs> तर जॅन मराठी लकी आहे आणि हा सिनेमा करण्यामागचं कारण पण मला असं वाटतं बालक पालकच आहे.
<laughs> हं. बरं.
पण बालक पालक मला आठवतो का, कारण बालक पालक केल्यानंतर सुद्धा माझं पोस्टर आलं नव्हतं. लोक ट्रेलरमध्ये मी फार कमी दिसत होतो, तर मला मित्र माझे चिडवायचे की अरे तू आहेस ना नक्की पिक्चरमध्ये, दिसणार आहेस ना, बघा कट करतात हा माणसं, तर बघ तुझा रोल कट झालाय का, असं लोक मित्र मला जाम चिडवायचे.
हं. हं, हं. हो. बरं.
तर त्याच्यानंतर आलं तर मी आपलं त्यावेळीच्या वयानुसार मी त्यांना सांगायचो की अरे तुम्ही बघा पिक्चर आल्यानंतर फक्त मीच लक्षात राहीन वगैरे, मग पोस्टरची गरज नाही वगैरे, असं मी उगाचच फेकायचो.
हं. वाह! हं.
तर ते खरं होईल कोणाला माहित होतं.
अगदी.
आणि अ, सिनेमाला लाईट करण्याचा प्रयत्न माझ्या रोलने केलेला आहे मला असं वाटतं. म्हणजे अ, मला असं वाटतं की ह्या हे यांचा इनोसन्स तर आहेच, पण त्याहीपेक्षा थोडेसे मोठे झालेले गावातले जे अ, प्रेम करणारी जी मुलं आहेत ती कश-, कशी फालतूगिरी करत असतात, काय काय लेवलचं त्यांचं प्रेम असतं, तरी त्यांचं प्रेम कसं खरं असतं, बरं ते त्या प्रेमाचा त्यांच्या फॅमिलीवर काय इम्पॅक्ट पडतो, हे सगळं या सिनेमात आहे.
इंटरेस्टिंग. हं. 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 बरं. हं.